श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय आणि जय बाळूमामा. तर आज तुम्हाला मी गुरुपुष्यामृत 2025 विषयी थोडीशी माहिती, आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल, गुरुपुष्यामृत माहीत नाही असं कोणीच नाही आहे, तरी पण जे कोणी असले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त पडणार आहे. तर उद्या गुरुवार आणि गुरुपुष्यामृत आहे, तर आज आपण गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय ह्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करू शकतो, जसं की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले कामे पुन्हा सुरू करणे. हे नक्षत्र असं आहे की पुष्प नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत असे योग असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योग असल्यावर सुवर्ण खरेदी करणे, खरे सोन्याची खरेदी केल्यामुळे आपली त्याच्यात वाढ होते असं म्हटलं जातं. सोनं घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी. त्यामुळे हे सोने अक्षय म्हणजे आयुष्यभर टिकते, त्याची वाढ होते. त्याचा असा अर्थ अक्षय म्हणजे सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टीच्या खरेदीसाठी हा योग खूप सुख आणि समाधानी शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात, जसं की व्यवसाय, व्यापार, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले कामे पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार गुरुवार दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यास अत्यंत शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राला राजा मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात, त्यातून जो अद्भुत गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यास यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा प्राप्त प्रसन्न होते. लक्ष्मी देवी घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही संध्याकाळी सकाळी देवी लक्ष्मीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो आणि त्याची पूजा केली जाते. या दिवशी कोणतेही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोकामना पूजा करावी, काम यशस्वी होतेच. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप तप करण्यासाठी उत्तम दिवस आहे. गुरुपुष्यामृत योगावर दान पुण्य करण्यास केल्याने देखील खूप दानधर्म केल्यानंतर त्याचासुद्धा खूप फायदा होतो. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यशशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करणे, गाईला हिरवा घास किंवा चारा खाऊ घालणे किंवा गोशाळेत जाऊन चारा देणे. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य अर्पण करू शकता. लक्षात ठेवा, पुण्य नक्षत्र विवाहास वर्ज्य असते, म्हणून गुरुपुष्यामृत योगावर विवाह करू नये. गुरुपुष्यामृत योग रूप खूप शुभ व मंगल योग असला तरीसुद्धा या दिवशी काही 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 कामे करण्यास हिंदू धर्मशास्त्रांनी मनाई केली आहे. गुरुपुष्यामृत योगाची संपूर्ण माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा आणि ओम नमः शिवाय. गुरुपुष्यामृत विषय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर नक्कीच तुमच्या गरजेचा आहे आणि उद्याच गुरुपुष्यामृत आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा त्याचा असाच फायदा करून घेऊ शकता. त्याचा मी सुद्धा घेणार आहे, तसं तुम्हीसुद्धा घ्या. चला, आपण नवीन छोट्याशा एका माहितीमध्ये इथपर्यंत इथेच थांबूया. आपण पुन्हा एकदा नवीन माहितीमध्ये, कथेमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.